आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण हे व्हिडिओ जाणून घेऊया मातृ पितृभक्त श्रावण बाळाची कथा. आपल्या बालकांना अशा श्रेष्ठ आदर्श बालकांच्या कथा माहीत असाव्यात या उद्देशाने आधी देखील काही बोधकथा सांगितल्या आहेत. अशीच एक बोधकथा आहे श्रावण बाळ. श्रावण बाळाची माता शूद्री व पिता यज्ञदत्त दोघेही जन्मापासूनच अंध होते. त्यांना एक पुत्र झाला, त्याचे नाव श्रावणबाळ. तो जसा मोठा होऊ लागला तेव्हा त्यास कळू लागले की आपले माता पिता अंध असल्यामुळे पराधीन आहेत. तो सर्व प्रकारे त्यांची सेवा करीत असे. असेच दिवसामागून दिवस जात होते. पुढे माता पिता वृद्ध झाले. त्यांनी सांगितले, हे श्रावणबाळा, आम्हाला तीर्थयात्रा करण्याची इच्छा आहे. आम्ही जरी या जन्मी भगवंताचे दर्शन घेऊ शकलो नाही तरी भगवंत तर आम्हास नक्कीच पाहून प्रसन्न होईल. पुढील जन्म तरी चांगला मिळेल. आपल्या मातापित्यांची आज्ञा मानली व लगेच त्याने होकार दिला व कावड तयार केली. एकीकडे माता व एकीकडे पिता असे दोघांना बसवले व प्रत्येक तीर्थक्षेत्री जाऊन तेथे पवित्र नदीवरती स्नान करून आपल्या मातापित्यांना भगवंताचे दर्शन करून देत असे. भगवंतास प्रार्थना करीत असे, हे भगवंता, माझे माता पिता ह्या जन्मात जरी तुझे दर्शन करू शकले नाही तरी पुढील जन्म चांगला द्यावा. त्या जन्मात ही तुझीच भक्ती त्यांच्याकडून व्हावी हीच प्रार्थना. अशी प्रार्थना करीत असे व नंतर पुन्हा पुढे मार्गक्रमण करीत असे. असेच रानावनातून मार्गक्रमण करीत असताना कंद, मुळे, फळे जे मिळेल ते ग्रहण करीत असे. अयोध्येच्या जवळ येऊन पोचले तेव्हा त्याच्या माता पित्यांनी सांगितले, बाळा, आम्हाला तहान लागले आहे, कुठे जल मिळेल का? श्रावण बाळाने होकार दिला. त्यांना एका झाडाखाली बसवले व शरयू नदीच्या तीरावरती जल घेण्यास गेला. त्यावेळी राजा दशरथ तेथे शिकार करण्यासाठी आला होता. श्रावण बाळाने आपले जलपात्र शरयू नदीच्या जलात बुडवले आणि त्यामुळे जो आवाज झाला तो दशरथ राजास ऐकू गेला. पण झाडे वेली यामुळे कोण आहे हे काही दिसले नाही. पण राजाने अंदाज केला, हत्ती जलग्रहण करीत असावा असे समजून बाण मारला व श्रावण बाळाने आर्त स्वरात आरोळी दिली, आई ग. हे ऐकून राजा दशरथ घाबरला व जवळ जाऊन पाहिले तर आपला शब्दवेधी बाण एका बालकास लागला आहे. त्यास खूप वाईट वाटले. झालेली चूक राजाने मान्य केली. श्रावण बाळाने सांगितले, तुम्हाला ब्रह्महत्येचे पातक लागणार नाही, मी वैश्य आहे, पण एक विनंती आहे, या पात्रात पुन्हा जल भरून जवळच्या झाडाखाली बसलेल्या माझ्या मातापित्यांना द्यावे, त्यांना तहान लागले आहे, ते वाट पाहत असतील. राजाने होकार दिला. पुन्हा श्रावण बाळाने सांगितले, मला लागलेला बाण काढून घ्यावा, त्यामुळे मला त्वरित मरण येईल. त्याने तो छातीत घुसलेला बाण उपटून काढला, त्यामुळे श्रावण बाळाचा मृत्यू झाला.
राजा श्रावण बाळाच्या मातापित्यांसाठी जल घेऊन गेला, पण काहीच बोलत नव्हता. नंतर सर्व वृत्तांत सांगितला. माझ्याकडून चुकून अपराध झालेला आहे, क्षमा करावी असे सांगितले. पण त्यांनी राजास मरतेवेळी शाप दिला. हे राजन, जसे आम्ही पुत्रवियोगात प्राणत्याग करीत आहोत तसाच एक दिवस तू देखील पुत्रवियोगात प्राणत्याग करशील असे म्हणत त्यांनी प्राणत्याग केला. श्रावण बाळाने मातापित्यांची सेवा केल्याच्या पुण्याईमुळे त्यास पुढील जन्म चांगला मिळाला व मुलाच्या सेवेने व तीर्थयात्रेच्या पुण्याईने त्याच्या मातापित्यांचा देखील उद्धार झाला. थोडक्यात काय तर मातापित्यांची सेवा करायलाच हवी. त्यांच्या पुण्याईने जीवन सुखी होते, पुढील जन्म चांगला प्राप्त होतो. ही कथा बालक अंक पान नंबर 632 वर वर्णित आहे. आपणास आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.